नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आज आता post office भरती जी आहे तर ती जाहीर झालेली आहे आणि यामध्ये अठ्ठावीस हजार सातशे चाळीस पदं आहेत. जर तुमचं दहावी असेल, दहावी पास असेल, तुम्हाला कसल्याही प्रकारची परीक्षा नाही आहे, कसल्याही प्रकारची मुलाखत नाही आहे, डायरेक्ट तुम्हाला जॉईनिंग आहे आणि तीस हजार रुपये प्रति महिना पगार आहे आणि काम फक्त चार ते पाच तासाचं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे काम आहे. post office भरती जी आहे तर ती जाहीर झालेली आहे. अठ्ठावीस हजार सातशे चाळीस पदं आहे आणि जसं मी सांगितलं तुम्हाला की दहावी पासवरच भरती आहे, ना कुठली परीक्षा आहे ना कुठलंही तुमचं मुलाखत आहे, डायरेक्ट तुम्ही यामध्ये जॉईनिंग करू शकता. आशा करतो की तुम्हाला <clears throat> मला एक मिनिट सांगा की तुम्हाला लोकांना आवाज येतोय का व्यवस्थित, कारण सकाळी जे झालं जवळपास पंधरा वीस मिनिट मी बोलत गेलो आणि तरीही आवाज आला नाही. मला लवकर सांगा. तसेच आपली महाराष्ट्र दर्शन ही जी व्हिडिओ सिरीज आहे तर ही सुरू होते. T C S, I B P S, M P S C कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी जिल्ह्याची भौगोलिक संरचना, ऐतिहासिक जी माहिती आहे ती ही जी के जी एसच्या दृष्टीने फार महत्त्वाची असते. तर यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांची ही जी अभ्यास यात्रा जी आहे तर ती सुरू करणार आहोत. अगदी आपली सोमवारपासून किंवा एक्झॅक्ट नाही पण आणखी एक दोन दिवसामध्ये आपलं फायनल होणार आहे. एकदा मला ग्रीन सिग्नल मिळालं की आपली ही छत्तीस जिल्ह्यांची अभ्यास यात्रा जी आहे तर ती सुरू होणार आहे. ठीक आहे, चला <clears throat> आता बघूया अपडेट. हे जे आहे तर <clears throat> हे जवळपास सदोतीस पानांचं जे आहे ना तर हे अपडेट आलेलं आहे. सदोतीस पानांची ही जाहिरात जी आहे ना तर ती आलेली आहे अठ्ठावीस तारखेची, म्हणजे आजची, म्हणजे अठ्ठावीस तारखेची जाहिरात आहे. यामध्ये भारत सरकारद्वारे जे आहे तर ते ग्रामीण डाक सेवक जे आहे तर यांचे पद आलेले आहेत. यामध्ये तीन पदं आहेत. यामध्ये आता तीन पदं कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला सांगतो. <clears throat> Just a minute. हा, आता याची अगोदर अप्लाय करायची जी तारीख जी आहे, वन टाइम रजिस्ट्रेशन जे आहे तर ते एकतीस तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे व्हॅलेंटाईन डे दिवसापर्यंत, म्हणजे चौदा फेब्रुवारीपर्यंत. ठीक आहे, चौदा फेब्रुवारीपर्यंत हे काय असणार आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू असणार आहे. सबमिशन ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे तर ते दोन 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 हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. आणि पेमेंट फी दोन दोन सव्वीस दोन हजार सव्वीस म्हणजे दोन तारखेपासून सुरू होणार आहे तर सोळा तारखेपर्यंत जे आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही जो आहे तर फॉर्म भरू शकता. प्लस यामध्ये जर तुम्हाला काही करेक्शन जर करायचं असलं, जर समजा आता बाकीचं आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये काय होतं की आपल्याला एखादा फॉर्म एखादा भरायच्या वेळेस आपलं काहीतरी चुकतं, स्पेलिंग चुकते, अमकं ढमकं काहीतरी चुकतं, तर त्यासाठी एडिट करायला वेळ मिळत नाही. पण या भरतीमध्ये एडिट करायला तुम्हाला वेळ आहे अठरा आणि एकोणीस असे दोन दिवस दिलेले आहेत, त्यामध्ये एडिट करू शकता. बघा, तुमचं जर दहावी पास झालेलं असेल तर तुम्हाला गावामध्ये काम करण्यासाठी ही एक प्रचंड अशी एक सुवर्ण संधी मोठी चालून आलेली आहे, ज्यामध्ये चार ते पाच तासाचं काम आहे, तीस हजार पगार आहे आणि पहिलं एक पद, सरकारी पद जर तुम्ही मिळवून घेतलं, टाकून घेतलं, तुम्ही तुमचा अभ्यासही करू शकता आणि नंतर पुढची जी तुमचं डेस्टिनी आहे किंवा तुमचं जे ड्रीम पद आहे त्याच्यासाठी तुम्ही तयारी करू शकता. अशा पद्धतीची ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ठीक आहे, यामध्ये फक्त दहावी पासवरती तुम्हाला <clears throat> ज्या आहेत ना तर त्या जागा आहेत. आता यामध्ये <clears throat> जागा कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगतो. पहिली जी जागा आहे तर ती ब्रांच पोस्ट <clears throat> मास्टर आहे, B P M, branch post manager. म्हणजे प्रत्येक गाव जे आहे तर ते एक ब्रांच आहे आणि त्या ब्रांचमध्ये जो व्यक्ती सिलेक्ट होईल त्याला म्हटलं जाईल ब्रांच पोस्ट मॅनेजर. आणि जो ब्रांच पोस्ट मॅनेजर असेल त्याला आपलं घर किंवा दुकान जे आहे ॲज अ ऑफिस म्हणून त्यांना काय करायचं आहे ते उपयोगात आणायचं आहे, हे देखील याच्यामध्ये आहे. मी सगळी माहिती जी आहे ना तर ती इकडे आपल्या <clears throat> साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला जी जी काही माहिती आवश्यक आहे तर ती सगळी याच्यासाठी मी मराठीमध्ये टाकलेली आहे. ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. बघा आता यामध्ये काय आहे, post office ग्रामीण डाकसेवक भरती. ही भरती कोणासाठी आहे? ही भरती पोस्ट ऑफिसमधील खालील तीन पदासाठी आहे. पहिलं जे पद सांगितलं आपण B P M branch post master जे आहे तर ते आहे, त्यांना तीस हजाराचा पगार आहे. गावातील शाखा post office यांचं काय असणार आहे, प्रमुख अधिकारी म्हणून जे आहे तर ते हे आहे. दुसरं जे पोस्ट आहे तर ती आहे A B P M, assistant branch post master. जे पोस्ट मास्टर असतील त्यांना असिस्ट करणारं जे पद आहे पद आहे तर ते आहे. बी पी एम यांना सहाय्य करणारे पद आहे. ठीक आहे. Then तिसरं जे पद आहे ते आहे डाक सेवक. ठीक आहे, डाक सेवक म्हणजे काय की टपाल वितरण करणारा, काउंटर कामकाज तसेच आर एम एस कार्यालयातील सहाय्यकाचे काम करणार आहे. म्हणजे जे काही टपाल वगैरे येईल आपल्याकडे गावामध्ये किंवा इतर ज्या दोन चार गावामधले तर ते तिथपर्यंत काय पोहोचवायचं काम आपल्याला करायचं आहे. एकूण जागाची संख्या जी आहे तर ती तुम्हाला सांगितली जवळपास अठ्ठावीस हजार चारशे आहे. ठीक आहे. <clears throat> आता जागांचे वाटप जे आहे ना तर ते आरक्षणानुसार आहे. S C, S T, O B C, E W S हे जे आहे तर हे करण्यात आलेले आहे आणि ही भारतभर जी आहे तर ती जागा आहे. आता यामध्ये वयोमर्यादा किती आहे? कमीत कमी तुमचं वय किती, अठरा वर्ष असायला पाहिजे. जास्तीत जास्त वय तुमचं चाळीस वर्ष असायला पाहिजे. जर समजा वयोमर्यादा तुमची एस सी एस टी असेल तर तुम्हाला पाच वर्ष त्यामध्ये सवलत आहे. जर ओबीसी असाल तर तीन वर्ष आहे आणि P W D person with benchmark disability असेल म्हणजे दिव्यांग असेल तर दहा ते पंधरा वर्ष जे आहे तर ते नियमानुसार यामध्ये सूट मिळणार आहे. Then आता शैक्षणिक पात्रता जी आहे खालील अटी पूर्ण ज्या आहेत तर त्या करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. ही जी भरती आहे यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. या भरतीमध्ये कसल्याही प्रकारची स्पर्धा परीक्षा नाहीये, म्हणजे यामध्ये तुमची जी परीक्षा जी आहे तर ती परीक्षा होणार नाहीये. आता काही मुलं म्हणतील की सर परीक्षा नाही झाली तर मग आमची मुलाखत होईल का? तर मुलाखत ही होणार नाही. ही कॉन्ट्रॅक्टवर भरती नाही. ही जी आहे जशी अगोदरची भरती झाली होती तशीच पद्धतीची भरती आहे. यामध्ये गणित, इंग्रजी हे जे विषय आहे ना तर ते तुमचं पास असणं आवश्यक आहे. स्थानिक भाषा महाराष्ट्रासाठी मराठी आणि किमान दहावीपर्यंतच शिकलेली असायला पाहिजे. आता ही जी जाहिरात आलेली आहे ही पूर्ण भारतासाठी आलेली आहे. म्हणजे जर समजा गुजरातचा माणूस असेल तर त्यांना गुजराती यायला पाहिजे, तसं महाराष्ट्राचा असेल तर महाराष्ट्रासाठी आपली मराठी जी आहे तर ती यायला पाहिजे. आणि संगणकाचं जे मूलभूत ज्ञान जे आहे तर ते आवश्यक असायला पाहिजे. आणि यामध्ये त्यांनी एक विशेष गोष्ट टाकलेली आहे की सायकल चालवता येणं आवश्यक आहे. ठीक आहे, चला <clears throat> नंतर यामध्ये आता मानधन काय आहे. ठीक आहे, ही नियम ही नोकरी नियमित शासकीय वेतन श्रेणीत येत नसली तरी, आता ही नियमित शासन वेतन जरी आली नसली तरी टी आर सी ए म्हणजे काय, टाइम रिलेटेड कंटिन्युटी अलाउन्स दिला जातो. म्हणजे time T R C A याच्यानुसार बी पी एमला जे आहे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी जो आहे तर तो पगार असणार आहे. बघा यामधून काढल्या जात नाही, तुम्हाला जोपर्यंत करायचं आहे तोपर्यंत करू शकतात, फक्त बाकीचे जसे गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहे त्यासारखे नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही समजा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात तर तुम्हाला अगोदर आपल्या गावातलं हे जे पद आहे ना तर हे मिळवून घ्यायला पाहिजे. पोलीस पाटील एक याच पद्धतीचं पद आहे. ठीक आहे, पोलीस पाटीलला समजा एक आठ तासाचं काम असतं, तिथे पंधरा हजार मानधन आहे, पण इथं आपल्याला जवळपास तीस हजाराचं मानधन आहे. ठीक आहे, तर त्यामुळे ही एक खूप चांगली संधी आहे. आणि जेव्हा खरोखर आपण अभ्यास करतो आणि at the same time you have to work and you have to look after your family, आणि त्यावेळी जे तुम्ही करणार आहात ना तर ते तुमच्या प्रचंड इच्छाशक्तीतून येतं की मला कामही करायचं आहे आणि या वेळेतून वेळ काढून मला स्वतःचा अभ्यास देखील करायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला वेळेचं महत्त्व कळतं, पैशाची किंमत कळते, आईवडिलांच्या प्रखर भावना समजायला लागतात आणि आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे याच्यासाठी आपल्याला तो एक रस्ता आणि जो मार्ग जो आहे तर तो देखील सांग म्हणजे दिसायला लागतो. उगाचच नुसतं घरच्यांनी पैसे दिले आणि मग ते पैसे संपूस तर आपण थांबायचं, शहरामध्ये थांबायचं, अभ्यास करायचा, दिखावा करायचा आणि नंतर पैसे येणं किंवा रसद येणं संपली की आपण आपलं चालले गावाकडे. विचारलं की किती मार्काने पेपर गेला तर एक किंवा दोन मार्काने गेलेला असतो. तर या चक्रव्यूहातून बाहेर निघा, स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. कुठल्याही कंपन्यामध्ये जर काम करायला गेला बारा पंधरा हजार बारा बारा तासासाठी काम आहे. फक्त दहावीच्या बेसवरती ही नोकरी आहे. तुमचे मार्क चांगले असले फक्त फॉर्म भरा आणि डायरेक्ट जॉईनिंग घ्या. पंधरा दिवसामध्ये याची जॉईनिंग आहे, पुढे दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे. <clears throat> Then branch मॅनेजरला किती पगार आहे? बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे. A B P M assistant branch post master जे आहे आणि डाकसेवक आहे दहा ते चोवीस हजार चारशे सत्तर रुपयापर्यंत पे यामध्ये काय आहे पगार आहे. याशिवाय तुम्हाला महागाई भत्ता आहे, then gratuity allowance आहे, एन पी एस प्रमाणे पेन्शन देखील आहे. ठीक आहे, म्हणजे नॅशनल पेन्शन जे आहे तर त्या पद्धतीने पेन्शन देखील यामध्ये अवेलेबल आहे. त्याशिवाय दिवसाला सुमारे चार ते पाच तास म्हणजे अर्ध वेळ स्वरूपाचंच तुम्हाला काम आहे. खूप काही असं पार लगे संध्याकाळचे पाच सहा आठ दहा वाजेपर्यंत काम करायचं असं नाही आहे. सकाळी दहा ते एक दीड दोन वाजेपर्यंत काम असतं, बाकीचं सगळं काही सोपं आहे. ना आता अर्ज करायची जी पद्धत आहे तर ती ही ऑनलाईन पद्धतीने जो आहे ना तर तो अर्ज करायचा आहे. अधिकृत संकेतस्थळ जे आहे India post dot G O V dot in G D S online engagement याच्यावरती जायचं. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन फक्त याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला अर्ज येईल. आता अर्ज कसा भरायचा, काय भरायचा याचे मी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन तुमच्यासाठी सादर करेल. ऑफकोर्स तुम्हा लोकांकडून जर तशी डिमांड झाली तरच त्यासाठी थोडंसं मी करेल. कुणाकुणाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, काय काय कागदपत्र लावायचे, कशी प्रोसेस असणार आहे याच्यासाठी मला एकदा खाली एकदा तुमचे टाका मला की सर येस याचा ऑनलाईन फॉर्मसाठी करायचा आहे का. एक्झाम फी याची शंभर रुपये आहे फक्त, ते देखील दाखवतो मी तुम्हाला. ओके, पहा याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, वन टाइम रजिस्ट्रेशन करायचं आहे, mobile number, email I D जो टाकायचा आहे आणि यावरती असं सांगितलेलं आहे की तुम्हाला फक्त एकाच ठिकाणी अर्ज करायचा आहे. पन्नास ठिकाणी किंवा दोन चार ठिकाणी तुम्ही अर्ज करणार तर तुमचा अर्ज जो आहे तर तो बाद होईल. आता हे सगळं जे आहे ना तर हे इंग्लिशमधून आहे, ठीक आहे. <clears throat> हे बघा इथं दिलेलं आहे, ठीक आहे. Department central government and their enrollment allowed other entitled are not par with the central government employee. Central government employee प्रमाणे नाही आहे, ठीक आहे. <clears throat> तुम्हाला आणखी यामध्ये काय काय महत्त्वाची गोष्ट आहे ते देखील दाखवतो, सांगतो. सदोतीस पेज आहेत, ठीक आहे. डाकसेवक वगैरे पद आहेत तर त्यांच्यासाठी काय काय आहे काय काय नाही. हा, ही पगार दिलेल्या पगार सांगितली आपण तुम्हाला. हे <clears throat> आरक्षण जे आहे तर तो आरक्षणाचाही नियम सांगितलेला आहे, ठीक आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ना तर ते तुम्हाला एस एस सी पास पाहिजे ते देखील सांगितलेलं आहे. जेवढे चांगले जास्त मार्क्स असणार आहे तर त्याच्यावरती आहे, म्हणजे असं काही हे नाही की एवढे मार्क पाहिजे किंवा तेवढेच मार्क पाहिजे असं काही नाही आहे, ठीक आहे. आणि स्पेशल केसमध्ये गोवा आणि सिक्कीम यांच्यासाठी काही वेगळे नियम दिलेले आहेत ते आपल्याला काही लागू नाही आहे, ठीक आहे. कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे हे इथं दिलेलं आहे, कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे. Then तुम्हाला काय सायकल चालवता आली पाहिजे, ठीक आहे. कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे आणि ग्रामीण भागातली जे आहे तर ते तुमचं राहणीमान असायला पाहिजे, ठीक आहे. Then रिझर्वेशनचं झालं. बाकी आता राहिलं काय फक्त की फीस वगैरे काय आहे, ठीक आहे. आता हे पूर्ण सांगतो मी, ठीक आहे. <clears throat> जाहिरातीची पी डी एफ जी आहे तर ती सदोतीस पानाची इंग्लिशमध्ये आहे. मी तुमच्यासाठी मराठीत जे उपयोगाचं आहे तर ते सांगतो. एकदा अर्ज प्रक्रिया कशी ती समजून घ्या. या वेबसाईटवरती गेल्यानंतर वन टाइम रजिस्ट्रेशन करायचं आहे, मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकायचा, आधार कार्ड टाकायचं म्हणजे आधार नंबर वगैरे टाकायचा आहे. नंतर लॉग इन करून घ्यायचं आहे, नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय जे आहे तर ते टाकायचं आहे. जसं आपण इंस्टाग्रामवर गेल्यावर इंस्टाग्रामवर कसं आपला अकाउंट तयार करायच्या अगोदर नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, अमकं ढमकं सगळं टाकतो. बाकीच्या अवांतर गोष्टी ज्या आहेत ना, नको त्या गोष्टी ते तुम्हाला सांगायची गरज नाही पडणार, त्या एवढा फास्ट करतात. पण ज्या कामाच्या गोष्टी ना तर त्याच्यासाठी डोकं नाही चालत आपलं, ही एक शोकांतिका आहे, ठीक आहे. तर लॉग इन करायचं आणि अर्ज भरायचं. नंतर डिव्हिजन निवडायचं आपलं महाराष्ट्र, ठीक आहे. नंतर पोस्टला प्राधान्य द्यायचं, पोस्ट जे असेल तर तिथं ते पोस्ट टाकायचं, तालुका जिल्हा, ठीक आहे. नंतर <clears throat> फोटो आणि सही अपलोड करायचे आहे, बाकीचे हे भरायचे आहे. आणि अर्ज फी जी आहे ती फक्त शंभर रुपये आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगतो की प्रत्येकाने, जो कोणी हा व्हिडिओ पाहतो प्रत्येकाने फॉर्म भरा. आपल्या गावामध्ये तुम्हाला म्हणा किंवा आपलं जे काही post office असेल तिथं तुम्हाला ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे. चार पाच तासाचं काम आहे, जवळपास स्टार्टिंगला जरी नाही म्हटलं तरी तुम्हाला एक बावीस ते तेवीस हजारापर्यंत पगार मिळते आणि छान अशी अपॉर्च्युनिटी आहे, ठीक आहे. अर्ज शुल्क फक्त शंभर रुपये आहे. टीप, आता महिला एस टी उमेदवारासाठी जे आहे ना तर ते शुल्क नाही आहे. एस सी एस टी आणि जर दिव्यांग असाल तर त्यांना शुल्क नाही आहे. महिलांसाठी तर बिलकुलही म्हणजे याची कशाची गरज नाही आहे, ठीक आहे. आता रजिस्ट्रेशन जे आहे तर ते रजिस्ट्रेशन एकतीस जानेवारीपासून ते चौदा फेब्रुवारीपर्यंत आहे. ॲप्लिकेशन फी पेमेंट जे आहे दोन फेब्रुवारीपासून म्हणजे दोन तारखेपासून याचे फॉर्म जे आहेत तर भरायला सुरुवात होणार आहे. आणि करेक्शन विंडो अठरा ते एकोणावीसशे आहे, ठीक आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते देखील एकदा समजून घ्या. बघा, यामध्ये कोणतीही प्रकारची लेखी परीक्षा नाही, ठीक आहे. पहिल्यांदा म्हणजे ठीक आहे, पोस्ट ऑफिसमध्ये अगोदर देखील झालेलं आहे, पण आपल्या अलीकडच्या काळामध्ये कोणतीही लेखी परीक्षा नाही असलेली एवढी मोठी भरती जी आहे ना तर ती कुठलीही नाही आहे. कोणतीही मुलाखत नाही आहे, मुलाखत नाही यामध्ये, ठीक आहे. Then निवड फक्त काय आहे, दहावीच्या गुणांच्या आधारे तयार होणाऱ्या मेरिट लिस्टवरती ही तुमची निवड होणार आहे. काय तुमची जी सिलेक्शन होणार आहे, सिलेक्शन जे होणार आहे तर ते फक्त दहावीच्या मार्कच्या आधारे होणार आहे, मेरिट लिस्टवर होईल. तुम्हाला याच्यासाठी बारावीचे किंवा याचे लावायची गरज नाही. आपल्याकडे जसं आता ते ई कार्ट म्हणा किंवा काय म्हणताल की ते ॲमेझॉन डिलिव्हरी बॉय वगैरे असतात ना, तर जवळपास तशाच पद्धतीचं काम आहे. फक्त आपल्याला आपल्या गाववाडा वस्ती शहर वगैरे याच्यावरती चार ते पाच तासाचं काम असतं, हे आहे, ठीक आहे. <clears throat> आणि हे जे जी डी एसवरती जातो ना, आता मी जे तुम्हाला पुस्तकं पाठवलेले आहेत ना, संभाजीनगरचं आपलं जे post office आहे तर तिथं हे लोक आहेत. तुमच्यासाठी हवं असल्यास मी एखादे शिक्षक म्हणा तिथले म्हणजे जे कर्मचारी आहेत तर त्यांना मी इन्व्हाइट करेल आणि त्यांनी कशा पद्धतीने या भरती प्रक्रियेला सामोरे गेलं आणि सिलेक्शन झालेलं आहे. अगदी गाववाड्यावरची लोक जे आहेत ना तर अत्यंत प्रेमळ मनाची समजून सांगणारी लोक जे आहेत ना तर ती यामध्ये भरती झालेली आहेत. आणि येस, तुमच्यासाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि जर समजा मार्क जर एक दुसऱ्यांचे जर सारखे झाले तर काय होईल? ठीक आहे, समजा सर मलाही नव्वद टक्के आहे, दुसऱ्याला नव्वद टक्के आहे, मग दोघांपैकी कोणालाही होईल. मग ज्यांचं वय अधिक असलेलं आहे तर त्या विम-, त्या उमेदवाराला जे आहे तर ती संधी देण्यात येईल. जर त्यापैकी जर महिला उमेदवार जर एक असेल तर महिला उमेदवाराला जे आहे तर ते प्राधान्य देण्यात येईल. एस सी एस टी असल्यास त्यांना काय देणार आहे, त्यांना चान्स देणार आहेत, किंवा जर दिव्यांग असेल तर त्यांना चान्स दिला जाणार आहे. आणि निवडीनंतर जर समजा तुमचं लिस्टमध्ये नाव लागलं, मेरिट लिस्टमध्ये लागल्यानंतर काय होणार आहे त्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे जे आहे ना तर ती सूचना येईल, फोन वगैरे येणार नाही, तुम्हाला सूचना येईल. नंतर पंधरा दिवसात तुमचं काय होईल, कागदपत्र पडताळणी होईल. जर तुम्ही समजा आता एस सी एस टी कॅटेगरीचे वगैरे सांगितलेलं आहे तर ती तुमची कॅटेगरी आहे का, व्हॅलिडिटी आहे का, ठीक आहे, तुमचे दहावीचं मार्कशीट वगैरे जे आहे तर ते सगळं चेक केलं जाईल. नंतर तीस दिवसांचे प्रशिक्षण होतं, तीस नाही सॉरी तीन दिवसाचं जे आहे ना तुमचं काय होणार आहे, ट्रेनिंग होणार आहे. आणि ती तीन दिवसाच्या ट्रेनिंगनंतर तीस दिवसाच्या आत रुजू होणं जे आहे ना तर ते आवश्यक आहे. म्हणजे पुढच्या फॉर्म भरायची ते चौदा तारीख म्हणजे चौदा दिवस, <clears throat> नंतर तुमचे पंधरा दिवस कागदपत्र तडताळ पडताळणी म्हणजे फेब्रुवारी गेला म्हणजे मार्च एप्रिलमध्ये तुमची इकडं जॉईनिंग होऊ शकते. कधी? मार्च मार्च आणि एप्रिलमध्ये तुमची जॉईनिंग इथं होऊ शकते. ठीक आहे, दिलेल्या वेळेत रुजू न झाल्यास तुमची निवड जी आहे तर ती रद्द देखील होते आणि नंतर मग वेटिंग लिस्टमध्ये जे लोक आहेत तर त्यांना येतात. ठीक आहे, <clears throat> आता B P M branch postman post master पदासाठी एक अद टाक अट टाकलेली आहे. बी पी एम पदासाठी एक अट आहे, निवड झाल्यास स्वतःचे घर किंवा दुकान पोस्ट ऑफिससाठी उपलब्ध करून द्यावे लागते. एक छोटासा टेबल जरी असला आपला, एक खुर्ची वगैरे, तर त्याच्यामध्ये आपलं जे ऑफिस आहे तर ते झालेलं असतं. ते सरकारी इंटरनेट वगैरे जे आहे तर त्या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या अवेलेबल केल्या जातात. ठीक आहे, then उमेदवारांना त्या गावात कायमस्वरूपी वास्तव्य असणे बंधनकारक आहे. म्हणजे आपण ज्या गावात राहतो त्या गावात राहणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही एका गावाचे आहेत आणि दुसऱ्या गावाचा फॉर्म भरला असं देखील चालणार नाही. हे जे दोन नियम आहेत तर हे दोन नियम जे आहेत ना तर ते यामध्ये आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला ते टिकमार्क करावं लागतं ते तिथं. ठीक आहे, then <clears throat> ही भरती म्हणजे दहावीच्या गुणावर <clears throat> थेट पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी आहे, परीक्षा नाही आहे, मुलाखत नाही, फक्त आणि फक्त मेरिट लिस्टवर ही भरती असणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यासाठी ही भरती म्हणजे काय आहे, कमी अभ्यासात मिळणारी, म्हणजे अभ्यास करायचीच गरज नाही आहे, खात्रीशीर शासकीय संधी आहे. अर्ध वेळ स्वरूपाची ही काय आहे नोकरी आहे, पण स्थिर उत्पन्न देणारी ही जी आहे तर ही नोकरी आहे. अशा पद्धतीची ही जी ग्राम डाकसेवक जे आहे, ग्रामीण डाकसेवकची ही जी भरती आहे तर ही भरतीबद्दल माहिती जवळपास आता जेवढं तुमच्यासाठी आवश्यक होतं तर तेवढं सांगितलेलं आहे. बाकी ही जी पी डी एफ आहे तर ती मी लगेच आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईन. बाकी तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न मला आता तुम्ही विचारू शकता. मी एकदा तुमच्या कमेंट्स ज्या आहेत तर त्या चालू करतो.
<coughs> हां सर सध्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये रुजू आहेत, C R P F, S S C, railway सर्व बघितले आहे. हेच पैसे देऊन भरावे लागतात. बघा आता यामध्ये पूर्णपणे सत्यता आहे असं नाही आणि कधी कधी रिअलिस्टिकली सुद्धा या जगाकडे पाहण्याचा थोडासा हे करा. ठीक आहे, एखाद दोन एका दुक्का कुठं झाला असं म्हणून सगळ्याच ठिकाणी तसं नाही आहे, पण आलेली अपॉर्च्युनिटी उगाचच असं होतं म्हणून तुम्ही फॉर्म न भरणं म्हणजे तुम्ही समजून घ्या की किती लॉजिकल गोष्ट असेल. किती पर्सेंटेज लागतात दहावीवर? तुम्हाला पर्सेंटेज किती असले तरी हरकत नाही, तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे, मेरिट लिस्टवर लागेल. शंभर रुपये तर आहे. अहो सर किती टक्के लागतात गुण? अहो याला कितीही जरी असले तरीही चालतील. ठीक आहे, एक्झाम फी फक्त शंभर रुपये आहे. ठीक आहे, सुम सुमित हां अठ्ठ्याण्णव टक्के चांगला आहे. ठीक आहे, काही काही पोरं जे आहेत ना तर ते खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी, अशाच पद्धतीने करायचं तर direct M P S C direct लगे मोठमोठ्याला पद नाही तर करायचंच नाही. या या बाणेदारपणामुळे, ठीक आहे, या म्हणजे थोडंसं लवचिकता असायला पाहिजे माणसामध्ये, फ्लेक्सिबिलिटी असायला पाहिजे. ठीक आहे, एकदा माणसाला जर समजलं की एक मॅच कशी जिंकायची आहे तर तो त्यानंतरच्या प्रत्येक मॅच ज्या आहेत तर ते जिंकू शकतो. एक पोस्ट काढायची कशी काढायची हे ज्याला माहिती आहे ना, ठीक आहे. या भरतीमध्ये काही खूप काही तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी काही नाही आहे, पण दहावीच्या बेसवरती आहे. आणि दहावीच्या बेसवरती तर तुम्हाला माहिती आहे की आजकाल आप तुमच्या आमच्या वेळेस, ठीक आहे, तुमच्या वेळेस तर आता कमी आहे, पण माझ्या वेळेस सत्तर बहात्तर पंच्याहत्तर टक्के असतील ना तर त्या विद्यार्थ्याला कुशाग्र बुद्धिमत्ता संप समजायचं. ठीक आहे, पण आताचे जे पोरं आहेत ना तर ते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के घेऊन येतात आणि त्यांना नाव लिहिता येत नाही. माझ्या वेळेस जे ना तर ते वीस टक्के मार्क जे आहेत तर ते नव्हतेच अगोदर. आता जे वीस टक्के मार्क आहेत ना तर ते डायरेक्ट पोलां पोरांना जे आहे तर ती शाळा देते, म्हणजे इतकी अवघड परिस्थिती आहे. आणि त्यावेळेस सात मार्क घ्यावे लागायचे एक टक्क्यासाठी, आता पाच मार्क घ्यायचे एका टक्क्यासाठी, म्हणजे कॉम्पिटिशन आहे. अगोदर दहावी आणि बारावी हे दोन टोल नाके होते. आता सरकारनं काय केलं की बाबा दहावीला करून द्या सोपं, ठीक आहे, नंतर मग बारावीला करून टाका एकदम अवघड. त्याच्यामुळे काय की दहावीला जो पोरगा नॉर्मल ॲव्हरेज त्याचा थोडंफार जरी अभ्यासक्रम असला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के घरी घेऊन जातो, बारावीला सायन्स घेतात आणि डायरेक्ट पोरं पन्नास पंचावन्नवर येतात. ही परिस्थिती झालेली. पण ठीक आहे, दहावीच्या बेसवर आहे तर त्यामुळे तुम्हाला एक एक्स्ट्रा एज असू शकतो. <clears throat> जाहिरातीची पी डी एफ टाकतो मी. सर नवी मुंबई सहाय्यक आयुक्ताच्या जागा आल्या आहेत त्या, त्या पण सेटिंग्सनी भरल्या गेल्या आहेत असं बोलतात, खरं असेल का? मग फॉर्म भरून अभ्यास करून का फायदा नाही? <clears throat> हे बघा, सेटिंग वेटिंग वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, तर तुम्ही जर अगोदर त्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं की कुठे ना कुठे तुम्ही स्वतःला म्हणजे या रेसमध्ये येऊच नका मग. ठीक आहे, ते अगोदरच्या काळात व्हायचं, आता होत नाही. कोण म्हणतो मी फक्त सिक्स के पडत नाही आणि तुम्ही सांगता की डे वर्क नाही, तर हे मी मला नाही समजलं तुम्ही नेमकं काय म्हणताय. कदाचित माझी इंग्रजी किंवा मराठी थोडीशी वीक असेल. सर मराठीत घ्या, हा मराठीतच घेतलेला आहे. फुकट कोणी पगार देत ना, बरोबर आहे ना, फुकट कोणी पगार देणार नाही ना. तुम्हाला ते जे काम आहे तर ते करावंच लागतं ते. आता एक जर समजा तुम्हाला पॅकेज जर पाठवायचं असेल तर जवळपास चाळीस पन्नास रुपये लागतात, ठीक आहे. तर त्यामुळे तेवढा लोड देखील आहे आणि ही जी डाक सेवा जी आहे तर ती अपग्रेड होण्यासाठी काही अनुदान वगैरे असतं, त्यामुळे बघा तुम्हाला काही हे नाही आहे, करायचं असलं तर करा, नाही तर नका करू, सांगणं काम आहे. नवी मुंबईचं आहे काय? हां सर अठ्ठ्याहत्तरला आहे. सर फॉर्म स्टार्टिंग डेट पा एकतीस तर तिथं सांगितलेली आहे, दोन तारखेपासून फॉर्म भरू शकता ऑनलाईन चलन. पंच्याहत्तर टक्के आहे चालेल का? हो बिलकुल बिलकुल करा. महिलांसाठी तुम्हाला तर फीसही भरायची गरज नाही आहे ना, म्हणजे तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे, झालं पंधरा दिवसात सिलेक्शन की फोन येईल, मग मग पुढे पाहायचं जॉईन करायचं का नाही, ठीक आहे. It's it's a good choice to have की मला जॉईन करायचं आहे का नाही करायचं आहे. यार तिकडे पैसेच भरून राहतात आणि याच्यापेक्षा ही ही जी आहे ना तर ही एक चांगली पोझिशन आहे. एटी सिक्स एटी सिक्स आहे, होईल का? हा बिलकुल बिलकुल चान्सेस चांगले आहेत, ठीक आहे. चौसष्ट टक्के आहे. फॉर्म भरून पहा. गोव्याला चालेल का? आहे, गोव्याला पण आहे, पण गोव्याचं थोडंसं वेगळं काही कन्क्लुजन आहे. खूप छान काम असतं, अरे खूप छान काम असतं, तुम्हाला खोटं नाही सांगत पोरांनो. ही जी तुमची जी पुस्तकं आहेत ना, हे पुस्तकं मी देण्यासाठी जातो ना, तर फक्त काय सकाळी नऊ दहा वाजता येतात, एक वाजता जेवायला सुटले गेले घरी, म्हणजे आपली गाडी वगैरे घेऊन येतात, ते पार्सल पाठवून दिलं, ठीक आहे. It's a म्हणजे डिलिव्हरी बॉयचं जे आहे ना तर ते त्या पद्धतीचं काम आहे, ठीक आहे. दहावीच्या बेसवरती आपल्याला लगेच टेबल, खुर्ची, चेअर, लगेच secretary, phone, laptop, computer, fan, हवा, ए सी वगैरे हे कोण देणार आहे, राईट? तर त्यामुळे तुमच्यावर आहे. Please consider best five marks for S S C student. हा बिलकुल ते असणारच आहे. सिक्स्टी थ्री आहे, सेवन्टी पर्सेंट आहे. मला तुमचे मार्क्स टाका बरं, बघूया आपण कोणाचे इथे जास्त आहेत त्याप्रमाणे. सर गृहिणीसाठी योग्य आहे का? हा बिलकुल करू शकता ना. गृहिणी गृहिणीसाठी किंवा यांच्यासाठी आहे बरं की नाही यापेक्षा आपल्याला गरज आहे का यावर डिपेंड आहे की ते आपण काम करणार आहोत की नाही. बऱ्याचशा गृहिणीसाठी हे योग्य नसेल कदाचित, पण ज्यांना खरोखर गरज आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं असेल. Sixty three percent Lalit Pajare, yes sixty three percent बिलकुल चालू शकतात, करा तुम्ही, कारण या प्रत्येक पोस्ट ऑफिसला वेगळं आहे. म्हणजे जर समजा आता तुम्ही ज्या पोस्ट ऑफिसमध्ये आहे तिथं तुम्हाला ऐंशी जरी असेल, साठ सत्तर जरी असेल, तर तिथं बाकीचे मुलं जे आहेत तर ते तुमच्याच रेंज नसणार आहे. म्हणजे तुमची जी स्पर्धा आहे महाराष्ट्रातल्या इतर लोकांसाठी नाही, त्या जागेवरच्या त्या पोस्ट ऑफिसचे जेवढे लोक आहेत तर त्यांच्यासोबतच स्पर्धा आहे.
सिलेक्शन प्रोसेस मी आत्ता सांगितली तुम्हाला, मी एकदा व्हिडिओ परत रिवाइंड करून पहा. ठीक आहे. सर कंडक्टरच्या भरतीसाठी काय करू? भरतीसाठी ट्राय करून गृहिणी योग्य आहे का? हा बिलकुल आहे ना, कंडक्टरची पण भरती आहे. कंडक्टरच्या भरतीसाठी किती पहा तीस हजार पगार आहे, आठ दहा तास तुम्हाला जे आहे तर ते काम आहे. आणि ही जी आहे ना तर ही चार तासाचंच काम आहे, उलट हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. मी जर समजा दहावी पास बारावी पास असेल, मला जर तुम्ही विचारलं तर मी डोळे झाकून ही जी post office ची नोकरी ती करणार आहे. कारण आपल्याला आपल्या गावामध्ये काम करायला भेटतो, जीव आपल्याला मुठीत धरून रस्त्यावरती फिरायची गरज नाही आहे, शांतपणे आपल्या गावातल्या गावात काम करायचं आहे. चार पाच तासाचं काम आहे, अठ्ठावीस तीस हजारापर्यंत पगार आहे. ठीक आहे, तेवढी जरी आली नाही हातामध्ये डायरेक्टली पण तरी पंचवीस तेवीस चोवीस पंचवीस हजारापर्यंत येणार आहे आणि तेवढीच पगार कॉन्ट्रॅक्टमध्ये पण येणार आहे. राईट, शहाऐंशी percent. Okay Prashant, okay okay well done. Video अटकतोय का? व्हिडिओ अटकतोय ना? हा ठीक आहे, चला आता मी थांबतो. ठीक आहे, व्हिडिओ फार अटकतोय, पुन्हा भेटूया. राम राम. डायरेक्टली पण तरी पंचवीस तेवीस चोवीस पंचवीस हजारापर्यंत येणार आहे आणि तेवढीच.